फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. आपल्या ऑर्डरनुसार घरगुती चटणी तयार करून मिळेल. भारतात सर्वत्र स्थायिक असलेल्या गलाई बांधवांच्या पसंतीला उतरलेली दर्जेदार स्वादिष्ट चटणी हे आमचे वैशिष्ट्य. अभ्यासू ग्राहक, चोखंदळ गृहिणी, दर्दी खवय्यांच्या पसंतीला उतरलेले मसाले, चटणी, ग्रेव्ही आणि ड्रायफ्रुट्स यासाठी विटे शहरातील अग्रगण्य ठिकाण ओम श्री गुरु माऊली मसाले अँड प्रोडक्ट्स, साळशिंगे रोड, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.
नमस्कार, विटा क्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत. विटे शहरात गावदेवा वेळी घडले वेगळे, विटेकर चर्चा करू लागले सगळे. गावदेवा वेळी घडले वेगळे, विटेकर चर्चा करू लागले सगळे. भर पावसातही सर्वजण झाले तल्लीन. गावदेवावेळी बँजो, डीजे, नाचगाणी, धिंगाणा असला भपकेबाजपणा असतोच, पण विटे शहरातील पाटील वस्ती येथे या सगळ्या गोष्टीला फाटा देऊन ज्ञानोबा तुकारामच्या गजरात टाळ मृदुंगाच्या तालात गावदेवने सायंकाळी सहा ते दहा चार तास चाललेल्या गावदेवाने विटेकरांचे लक्ष वेधले. राणी झाशीची सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा, सामाजिक कार्यकर्त्या हरिभक्तपरायण गोकुळाताई पाटील यांची भाची व हरिभक्तपरायण रघुनाथ विठ्ठल पाटील यांची कन्या ज्ञानेश्वरी हिचा गावदेव जय रामकृष्ण हरी, राधाकृष्ण, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, सीताराम जय जय राम या नामजप व जयघोषात निघाला. पाटील वस्ती, मायणी रोड, चौंडेश्वरी मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी चौक, नेवरी नाका ते भवानीमाळ या मार्गावरून गावदेवाचा लवाजमा शिस्तबद्धरित्या चालत होता. शोभेच्या दारुकामाची व रोषणाई, घोड्यावर स्वार झालेली ज्ञानेश्वरी आणि टाळ मृदुंगाच्या साथीने ज्ञानबा तुकारामच्या गजरात दिंडीच्या शोभेची आठवण करून देणारा गावदेव पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी गर्दी केली होती. महत्त्वाच्या ठिकाणी फेर रिंगण धरून जयघोष केल्याने वारकरी संप्रदायाचा संदेश दिला जात होता. हरिभक्तपरायण हरिभाऊ महाराज अमरापूरकर व विद्यार्थी मंडळातील बालगोपाळांच्या टाळ मृदुंगाच्या तालावरील नाच पाहून विटेकर मंत्रमुग्ध झाले. हरिभक्तपरायण नवनीत महाराज करगणीकर यांच्यासह काही प्रसिद्ध कीर्तनकार व भक्तिमार्गातील मान्यवरांची उपस्थिती हे या गावदेव कार्यक्रमाचे वैशिष्ट्य ठरले. यावेळी पाटील वस्तीवरील विविध क्षेत्रात काम करणारे मान्यवर, आप्त स्वकीय व परिसरातील व विटे शहरातील आणि सांगली जिल्ह्यातील भक्तिमार्गातील मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मुक्ताई मल्टीपर्पज निधी लिमिटेडच्या चेअरमन व कृपा माऊली वारकरी संप्रदायाच्या हरिभक्तपरायण गोकुळाताई पाटील काय म्हणाल्या ते पाहूया आणि त्यानंतर पाहूया गावदेवातील काही क्षणचित्रे. धन्यवाद.
नमस्ते, मी राम गोकुळा विठ्ठल पाटील. आज माझ्या भाचीचा गावदेव आहे आणि उद्या लग्न आहे. तरी कुठंतरी धार्मिक कार्यक्रम टिकावे टिकवावे म्हणून वारकरी संप्रदायिक पद्धतीनं मी गावदेव केलेला आहे. तरी सर्वांनी व्यर्थ खर्च न करता, डॉल्बीला बँजोला न खर्च करता आणि प्रदूषण न पसरवता सांप्रदायिक पद्धतीनं गावदेव करावा आणि संप्रदायिक टिकलं पाहिजे, टिकवलं पाहिजे. मुलगी माळकरी आहे आणि सगळं घराणं माळकरी आहे. आमच्या परंपरा आहे की सव्वा महिना झाला का मुलाला मुलगीला माळ घालायची. याच पद्धतीनं आज संप्रदायिक पद्धतीचा गावदेव आहे. उद्या सुद्धा लग्नात खूप छान सांप्रदायिक पद्धतीनं लग्न सुद्धा आहे. तसंच आपलं संप्रदाय टिकावं टिकवावं आणि त्याचा त्याच्यासाठी केलेला हा छोटासा प्रयत्न.
रामकृष्ण हरी.